पॉईंट ऑफ सेल ही प्रणाली आपण सुरू करताय, काय नेमकं त्याचे फायदे असतील आणि काय काय गोष्टी यातून समोर येणार?
ह्याच्यात आता खूपच फायदे आहेत. एक, अन्नधान्यामधला काळा बाजार हा पूर्णपणे थांबेल, तो आमच्या कंट्रोलमध्ये येईल. ह्याच्यातून बचत खूप मोठ्या प्रमाणात होते, ती अधिक गरीब लोकांना आम्हाला देता येईल आणि पूर्ण पारदर्शक कारभार राहील. ह्याच्यात गोडाऊनमध्ये माल किती, दुकानदाराकडे किती आला, दुकानदाराच्याकडचा स्टॉक किती आणि माणूस खरा येतोय का, इवन आता दुकानदारही खरा आहे का. म्हणजे काही ठिकाणी दुकानदार एकाचं नाव असतं, चालवतो दुसरा. आता ज्याचं नाव आहे तो बायोमेट्रिकवर आला, म्हणजे आधारवर आला, त्याच्या खात्यात दुकानातले पैसे जमा जमा होणार आहेत, त्याला जे मिळणारं कमिशन आहे ते. त्यामुळे खूप अवैध गोष्टींना आळा याच्यात बसतोय. आत्ता आम्ही जो प्रयोग करतोय तो आज दिवसाला चौऱ्याऐंशी दुकानात महाराष्ट्रात सुरू झालं. फेब्रुवारीपर्यंत आम्ही सात जिल्हे पूर्ण करणार आहोत आणि मार्च अखेरपर्यंत पूर्ण राज्यामध्ये पंचावन्न हजार दुकानात ही सगळी सोय उपलब्ध होईल. तसंच रॉकेलचंही आहे, अन्नधान्याचं आहे आणि मला असं वाटतं की अन्न सुरक्षेच्या कायद्याच्या माध्यमातून आता गरीब लोकांना धान्य मिळेल आणि याच्यातल्या भ्रष्टाचाराला आळा बसेल.
यंत्रणा जी आहे ती खेडेगावात बँक म्हणून काम करणार आहे, ती ते त्याच्याबद्दल.
हां, आता त्याच्यात आम्ही असं केलं की जे दुकानदार आहेत त्यांच्याकडे जे POS मशीन आहे त्यांना ही एक अजून सुविधा दिली की आता माझं प्रत्येक रेशन दुकान ही गावातली छोटी बँक होईल, त्याच्या बदल्यात दुकानदाराला कमिशन मिळेल आणि कोणीही व्यक्ती तिथे गेला तर करोडो रुपयाचा व्यवहार नाही होणार, पण हजार, दोन हजार, तीन हजार रुपये दुकानदार त्याला मशीनच्या माध्यमातून देऊ शकतो, त्याच्या खात्यावर ते जमा होऊ शकतात. असे आता कॅशलेस करता खेडेगावात व्यवहार सुरू होतील आणि त्याचा फायदा दुकानदाराला होईल आणि आपल्याला कॅशलेसमध्ये देखील आपण जास्ती चांगलं पुढे जाऊ.
पण सर त्यासाठी समोरच्याकडे डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड,
अर्थातच कार्डाशिवाय कसं होणार, आणि आता आपण जातो, त्यामुळे आपण आधुनिकीकरणाकडे जात असताना आज तुम्ही विचार करा की पंचावन्न हजार दुकानातनं ही खेडेगावात सोय झाली. काही अजून खेडेगावात बँका नाहीत, चार चार पाच पाच बँकांच्या मागे, गावांच्या मागे एक बँक असते. पाचशे रुपये काढायचे झाले त्याला चार किलोमीटर जावं लागतं. तो त्याच गावातल्या रेशन दुकानदाराकडनं ते पैसे घेऊ शकतो, त्याच्या कार्डात डेबिट पडेल, कमिशन दुकानदाराला मिळेल.
त्याचं कमिश कमिशन जे आहे.
सर, आधार कार्डमध्ये हा जो POS मशीन आहे, याच्यामध्ये फक्त आधार कार्ड लिंकअप करण्याची सोय आहे की एटीएम स्वाईप वगैरे करण्याची पण सोय आहे?
आत्ता आधार कार्डवर आहे, पण आम्ही एटीएमची करतो ते.
तो जेव्हा आपलं मशीन थ्रू जेव्हा रेशन घेण्यास येईल, त्यावेळेस प्रथम त्या व्यक्तीला त्याचा रेशन कार्ड त्यामध्ये नोंद करणं गरजेचं आहे. तर आपण इथे आता ह्याच्यामध्ये रेशन कार्ड नोंद करतो आहे.
नितीन.
राशन कार्ड नंबर याच्यामध्ये टाकायचा आहे.
हां, रेशन कार्ड जमा केल्यानंतर त्या रेशन कार्डच्या मध्ये त्याचे किती कुटुंब व्यक्ती आहेत त्या सर्व व्यक्तींची नावं येणार याच्यामध्ये आणि त्या सर्व व्यक्ती ह्या आधारशी लिंक केलेल्या असणार आहेत. त्या कुटुंबापैकी कोणीही व्यक्ती जो रेशन घ्यायला आलेला असेल तर तो व्यक्ती ते रेशन घेऊ शकतो. तर त्यासाठी आपण त्या व्यक्तीचं इथे नाव प्रथम सिलेक्ट करू, जो माणूस आलेला असेल त्याचा.
जो फॅमिलीमधला व्यक्ती येईल त्याचं नाव सिलेक्शन करायचं आहे.
त्या व्यक्तीचं नाव जमा केल्यानंतर त्या संपूर्ण कुटुंबामध्ये त्या कुटुंबाला किती राशन देण्यात येतं महिनाभरामध्ये त्याची पूर्ण इकडे लिस्ट येणार आहे त्या महिनाभरासाठी आणि त्यांनी आतापर्यंत किती घेतलेलं आहे ते दिसणार आहे आणि त्यांचं किती बाकी राहिलेलं आहे घेण्याचं ते पण याच्यामध्ये दिसणार आहे. आता ह्या वेळेला ते जेव्हा घेण्याला येतील त्यावेळेला त्यांना किती धान्य घेऊन जायचं आहे तर ते किलो किंवा जे काही आहे आपण किलोग्राम ते आपण याच्यामध्ये एंटर करू शकतो. आता याच्यामध्ये लिफ्ट क्वांटिटी आहे, त्या व्यक्तीमध्ये आणि आपली क्वांटिटी लिफ्ट केली आहे. ओके, आपण ती क्वांटिटी टाकल्यानंतर त्या व्यक्तीला आपण इथे याच्यामध्ये ओके करायचं. ओके केल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा ते कन्फर्मेशन विचारतं की घेतलेली ही धान्य आणि त्यांनी जे काही राशन घेतलेलं आहे ते योग्य प्रकारे आहे का. त्यानंतर आपण त्यांना ओके केल्यानंतर त्याची टोटल जी अमाऊंट आहे ती अमाऊंट ह्या मशीनमधनं येणार आणि जो व्यक्ती आहे त्यांनी आपला जे काही आधार ऑथेंटिकेशन आहे त्यासाठी आपलं इथे बोट लावावं. त्यानंतर ही मशीन आधार सर्व्हरशी ऑथेंटिकेट होते.
ही मशीन सगळे मा इंडियामध्ये आता आधार बेस्ड लिंक आहे, तर ह्याच्यामध्ये काही असणार नाही, सगळं ऑनलाईन आहे. इन्फॉर्मेशन बॅकएंडमधनं फेच करणार, तुमचे ज्यांचे आहे लाभार्थी आहेत त्यांचे फिंगरप्रिंट्स हे ऑथेंटिकेट करणार रिअल टाईम ऑनलाईन, आणि जे धान्य त्यांना जायचं आहे तेवढंच जाणार. म्हणजे विदाऊट ट्रान्झ विदाऊट ऑथेंटिकेशन ट्रान्झॅक्शन होणार नाही.